नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. भयकथा गूढकथा या मालिकेमध्ये आज मी तुम्हाला एक सत्य घटना सांगणार आहे की जी ऐकल्यावर माझा सुरुवातीला विश्वास बसला नाही. याचं कारण असं आहे की काही अनुभव येणं इथपर्यंत मी समजू शकतो, पण ज्या व्यक्तीच्या संपर्कात देखील आपण आलेलो नाही, ज्याला आपण दुरून पाहिलेलं आहे, त्याचा आपल्या आयुष्यावर परिणाम कसा काय होऊ शकतो हे मला अजून न उकललेलं गूढ आहे आणि ते मला पटायला खूप जड गेलं. पण माझ्या ओळखीच्यांनी हे प्रत्यक्ष बघितलेलं आहे आणि ही एक अनाकलनीय घटना त्यांनी मला सांगितली. ती मला आठवली. याचं कारण तुम्हाला सांगतो. आपला यूट्यूब चॅनल, आपलं हे जे कुटुंब आहे, जे मित्रमंडळ आहे, ते आता हळूहळू मोठं होतं आहे. अनेक जणांना आपले अनुभव सांगायचे असतात, आठवत असतात. त्यांच्यासाठी हा एक मंच आपल्या इथे आहे. त्यामध्ये आपले अनुभव कॉमेंट्समध्ये वेळोवेळी आपले जे चाहते आहेत, कुटुंबीय आहेत, ते सांगत असतात. त्यापैकी एक जो अनुभव स्नेहल जोशी यांनी सांगितला 2011 सालचा, तो वाचल्यानंतर मला ही घटना आठवली आणि मग ठरवलं की तो अनुभव तर तुम्हाला सांगीनच, पण मी जी घटना ऐकलेली होती तीही तुम्हाला सांगेन. स्नेहल जोशी यांनी सांगितलेला अनुभव त्यांच्याच शब्दात आहे तसा मी तुम्हाला सांगतो. ही गोष्ट 2011 सालची आहे. माझे वडील गावावरून ट्रेनने रात्री 1:30 वाजता उशिरा पोहोचले आणि स्टेशनवरून आणायला जात असताना रस्त्याच्या कोपऱ्यावर पोस्टपेटीजवळ एक बाई कमरेवर हात ठेवून पाठमोरी उभी होती. पांढरा ब्लाऊज, राखाडी रंगाची साडी, सुटलेला केसांचा अंबाडा होता. मी पाहिल्याबरोबर ती तिथेच नाहीशी झाली. मला विचित्र वाटलं तेव्हा, पण नंतर समजलं की ती जागा बाधलेली होती. असे खूप अनुभव अनेकांना येत असतात. माझं अगदी सगळ्यांना आवाहन आहे की तुमचे अनुभव जे आहेत ते मला सांगा, मी जरूर ऐकेन. होतं असं की खूप वेळा आपले अनुभव जे आहेत ते काही लोक त्याच्याकडे शंकेच्या नजरेने बघतात. असं काहीही होणार नाही. मला स्वतःला अनुभव आलेले आहेत, त्यामुळे मी त्याच्याकडे कुतूहलाने बघतो. अर्थातच मी स्वतः अभियंता आहे, त्यामुळे त्यामागे काही अर्थ आहे का, त्यामागे काही कारण आहे का, हे शोधायचा मी प्रयत्न करतोच. पण मला हेही माहिती आहे की मानवी जाणीवांच्या आणि बुद्धीच्या पलीकडे सुद्धा अनेक गोष्टी आहेत. आता ही घटना, हा अनुभव वाचल्यानंतर मला मी जी घटना ऐकलेली होती ती आठवली, ती सांगतो. ही घटना आहे कोकणातली.
आता होतं असं की आमचे अनेक कुटुंबीय, अनेक नातेवाईक कोकणात आहेत, त्यामुळे कोकणातल्या अनेक घटना मला कळतात, ऐकू येतात, समजतात. पण अशा घटना सगळीकडे घडतात. जे कोणी हा व्हिडिओ ऐकत आहेत त्यांना पुन्हा एकदा आवाहन की तुमच्या इथल्या सुद्धा ज्या घटना आहेत त्या मला सांगत जा. याचं कारण असं आहे की आपल्याला वाटतं की आपल्याला सगळं काही माहिती आहे, पण मी जाणतो की असं नाही आहे. अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहीत नसतात, मलाही माहीत नाही आहेत. मला ऐकून घ्यायला खूप आवडेल. घडलं असं की ओळखीचं एक कुटुंब होतं, त्यांच्या घरी एक लग्नाची मुलगी सुद्धा होती आणि तिचं लव्ह मॅरेज ठरलेलं होतं. लव्ह मॅरेज ठरलेलं होतं. आई वडील थोडेसे चिंतेत होते, नाही असं नाही, पण मुलाला भेटल्यानंतर त्यांचे सगळे समज गैरसमज सगळे दूर झाले आणि लग्नाला त्यांनी परवानगी दिली. लग्न ठरलं सुद्धा. आता लग्न काही दिवसांनी होणार, त्याच्या साधारण महिनाभर आधी ती जवळपास विचित्र किंवा वेडेपणाचं आपण म्हणतो तशी वागू लागली. अगदी उमद्या वयातली शिकलेली तरुण मुलगी अशी का वागायला लागली हे कोणालाच कळेना. तिला अचानक भीती वाटायची. रात्री मध्यरात्री उठून म्हणायची की ते मला मारतील किंवा त्यांना माझं भलं बघवत नाही, ते मला असं करतील, ते मला तसं करतील. ज्याला इंग्रजीमध्ये पॅरानॉया असं म्हणतात, की माणूस भयभीत होऊन जातो, त्याच्या मनात एक भीती निर्माण होते. तिला असं वारंवार व्हायला लागलं तेव्हा घरचे सुद्धा काळजीत आले. तिचा जो बॉयफ्रेंड होता तो सुद्धा काळजीत आला की हिला असं का होतंय, आणि त्यालाही माहिती नव्हतं की असं का घडतंय म्हणून. सगळ्यात आधी काही लोकांनी सांगितलं की बहुतेक मुलाकडच्यांना पसंत नसावं वगैरे वगैरे, म्हणजे नेहमीच आपण ऐकतो तसं. पण तसं काही नव्हतं, कारण की मुलांकडच्यांना साधी माणसं होती ती सुद्धा, त्यांना काही असं मनात काही त्यांच्या नव्हतं, काही सुद्धा नाही. मग हे का घडलं? अनेक प्रश्न पडले. महिनाभर येऊन ठेपलेलं लग्न आणि मुलगी अशी वागतीये. मग इथपर्यंत प्रकरण गेलं की तिला शुद्ध राहत नसे की आपण काय करतोय, काय बोलतोय, मग आपण कपडे नीट घातलेले आहेत की नाही, केस नीट केलेले आहेत की नाही, याची शुद्ध तिला राहत नसे. सगळेजण चिंतेमध्ये होते. अखेर तिला मानसोपचार तज्ज्ञांकडे घेऊन गेले. मानसोपचार तज्ज्ञांकडे घेऊन गेल्यानंतर आता पूर्वीच्या काळचे मानसोपचार तज्ज्ञ त्यांनी काही औषधं सांगितली, तपासणी केली, सगळं झालं आणि सांगितलं की मी औषधं देतोय, नाही असं नाही, पण हा औषधांच्या पलीकडचा प्रकार आहे. घरच्यांना जे समजायचं होतं ते त्यांनी समजून घेतलं, औषधोपचार सुरू केला. थोडी का होईना प्रगती येत होती, पण अजूनही ते वेडाचे झटके, ते वेड्यासारखं विचित्र वागणं, बोलणं आणि ते भेसूर दिसणं हे काही कमी होत नव्हतं. त्यांनी त्यांच्या ओळखीच्या गुरुजींना बोलवून घेतलं आणि विचारलं की हे असं का होतंय म्हणून. ते म्हणाले, तुमच्या घरी काही प्रश्न नाहीये, आजूबाजूलाही काही प्रॉब्लेम नाहीये, कुठेच काही नाहीये, मग हे का झालं? त्या मुलीला जेव्हा ते घेऊन बसले, त्या मुलीला शांत केलं आणि तिला विचारलं की हे असं का झालं, तर ती गुरुजींकडे बघून त्यांच्यावरच धावून आली. सगळे घाबरले, पण गुरुजी घाबरले नाहीत. त्यामुळे तिची तिलाच जाणीव झाली की समोरचा व्यक्ती आपल्याला घाबरत नाहीये. मग ती शांत झाली. जवळपास 3 ते 4 महिने आठवड्यातून एकदा तरी गुरुजी येत होते आणि तिला प्रश्न विचारत होते की काय झालं, कशामुळे तू असं करतेस, तुला कोण सांगतंय, तुला कोणी सांगितलंय का, कोणी काही दाखवतंय का, कोणी तुला येऊन काही लिहून देतंय का, काही होतंय का? 3-4 महिने गेल्यानंतर हळूहळू जेव्हा ती मुलगी सुद्धा गुरुजींबरोबर शांतपणे बोलू लागली, तेव्हा तिने एक ॲबस्ट्रॅक्ट ज्याला म्हणतो विचित्र अशी घटना सांगितली. ती म्हणाली की आपल्या चौकातलं जे मंदिर आहे, जुनं मंदिर आहे ते, त्या मंदिराच्या पश्चिमेच्या भिंतीला मला हे घडायच्या आधी जवळपास आठवडाभर रोज एक बाई दिसायची. ती तिथेच उभी असायची. मला प्रश्न पडायचा की ही प्रदक्षिणा पूर्ण का करत नाही. एकदा पाहिलं, ती तशीच, आणि दिसायला सुद्धा ती विचित्र होती बाई, म्हणजे केस विखुरलेले, दिसायला म्हणजे एकदम विचित्रच, भेसूर, की भीती वाटावी की ही कोण बाई आहे. कपडेही कसे तरी, साडी वगैरे कशी तरीच, ती तशीच उभी असायची. 2-3 दिवस झाल्यानंतर चौथ्या दिवशी त्या मंदिराच्या इथे कोणीही नसताना ती बाई तिला परत दिसली आणि यावेळीस त्या बाईची आणि या मुलीची नजरानजर झाली. आणि नजरानजर होताच या मुलीला काहीतरी आपल्या अंगावर झोत येतोय कशाचा तरी तो जाणवला. तिने पापण्या काहीशा बंद केल्या आणि उघडल्या, तोपर्यंत ती बाई गेलेली होती.
तिने फक्त एवढंच सांगितलं. गुरुजींना त्यांना जे उत्तर हवं होतं ते मिळालं. अर्थात त्यांनी त्याच्यावर जे काही उपचार करायला हवे ते सुरू केले. त्याचबरोबर मानसोपचार तज्ज्ञांचे सुद्धा उपचार सुरू होते. त्यामुळे असं नाही की फक्त पूजापाठ करून वगैरे, असं काही नाही, औषधं सुद्धा सुरू होती. जवळपास 6-7 महिने गेले हे सगळं प्रकरण निवळण्यामध्ये. त्या गुरुजींचं सुद्धा आभार मानले पाहिजेत की त्यांनी सुद्धा त्यांच्या बाजूनी भरपूर प्रयत्न करून त्या मुलीला पुन्हा शांत केलं. 6-7 महिन्यानंतर ती मुलगी नीट झाली, शांत झाली, पूर्वीसारखी वागू लागली आणि पुन्हा वर्षभरानंतर तिचं आणि तिच्या मित्राचं, बॉयफ्रेंडचं लग्न झालं. आता यात एक गोष्ट जी महत्त्वाची आहे ती अशी की बॉयफ्रेंडसुद्धा पळून गेला नाही, तो तिच्या बरोबर होता कायम. त्याच्या घरच्यांनी सुद्धा साथ दिली की नाही, आपण असं सोडून देणं हे नाहीये, चुकीचं आहे. आणि हे सगळ्यांनी तिला साथ दिली, सगळ्यांनी मदत केली, पण ती बाई कोण हे कोणालाही माहिती नाही. आणि तिच्या नुसत्या बघण्याने काय फरक झाला, नुसत्या बघण्याने काय परिणाम झाला हे कुणालाही माहिती नाही. हेच कारण आहे की मला सुद्धा सुरुवातीला हे पटायला खूप अवघड गेलं की नुसतं नजरानजर झाली आणि माणसावर इतका परिणाम कसा होऊ शकतो. पण तो झाला हे खरं, कारण की 6-7 महिने ती मुलगी बिचारी जिचं लग्न होणार होतं ती अशी वागत होती. त्यांच्या घरच्यांना काय वाटलं असेल? बरं, तीच का निवडली गेली माहिती नाही, पण हे घडलं मात्र नक्की. तुमच्याही माहितीत अशा काही घटना आहेत का? असतील तर मला नक्की सांगा. आधी म्हटल्याप्रमाणे फक्त कोकण असं नाही, कुठेही घडू शकतात. अनाकलनीय अनुभव जे आहेत, गूढ अनुभव जे आहेत ते कुठेही येऊ शकतात. तुमचा अनुभव ऐकायला मी कायम उत्सुक असतो. कदाचित मला उत्तर द्यायला वेळ लागेल, रिप्लाय करायला वेळ लागेल, पण मी सगळे कॉमेंट्स वाचत असतो, सगळे कॉमेंट्स वाचतो, कारण की हाच माझ्यासाठी अनमोल खजिना आहे, हेच माझं ऐश्वर आहे. ही घटना आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. आणखीन ऐकायचं असेल तर तसंही सांगा, किंवा तुमची घटना मी सांगावी चॅनलवरती असं तुम्हाला वाटत असेल तर जरूर मला तसं कळवा, कॉमेंट्समध्ये कळवा, माझ्या ईमेल IDवरती पाठवा, काहीच हरकत नाही. पुढच्या वेळेस भेटू पुढची कुठली तरी घटना घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, एकदा चॅनलला भेट द्या. उपक्रम सगळे आवडत असतील, फक्त भयकथा नाही, कविता, अध्यात्म यावरही देखील पोस्ट असतात, जरूर सबस्क्राईब करा. आणि एक नवीन बटन आलंय हाईप नावाचं, एकदा ते क्लिक करून बघा, अनेकांपर्यंत आपल्या घटना, आपलं चॅनल पोहोचेल. धन्यवाद.